परतू आली का परतू?
हो, तिच्यावर जाम जीव व्हायचा.
हो ना.
हा बघ लपला बघ तो. शेखर तुला लादलाय तो.
खाली लपू नको ना.
काय रे, जेवण बनवायला आलाय का?
हा.
काय परतू कुठे आहे परतू?
धर.
ते पाणी पी.
धर. घे ना. अरे धर.
पाणी.
काय मशीन चालवतो का?
शिलाई मशीनवर बसतो का काम करायला? काय रे काल्या, शिलाई मशीनवर बसतो का? शिलाई मशीन चालवतो? तुला येतात का कपडे शिवता येतात?
हम्म.
काय करतो?
हो, त्याला शिलाई मशीन चालवायची आहे त्याला.
काका कुठे गेले काका?
तू बाराची एक्झाम दिली ना आता? मग आता काय करते मग? कुठं करते? त्याला ब- याच्यामध्ये गंधनगड मग हा त्यांच्या करते काय? त्यांचा इश्यू आहे, त्यांचा आहे इश्यू कुठे आहे?
काल्या, ए काल्या, जेवला का रे? जेवला जेवला.
मग ते काय फी घेतात? हां, तुमच्याशी बोलणार नाही आज, माझ्याशी बोलू ना काय
पाणी दे तुम्हाला.
तुम्ही रोज
पाणी दिलाय का कविताचे?
बघतोय कोण कोण आलेत.
हम्म, पाहुणे आलेत पाहुणे.
बोलत बघतोय. पाहुण्याने खाऊ ना आणला म्हणून तो रागावलाय.
हो,
खाऊ आणला का तुम्ही? तुम्ही भेटायला आले मला खाऊ आणायचा ना.
खाऊणे आणला.
ह्यो शेखर ना सत्यवान रोज हरण करतात याला. काळ्या बरोबर ना? ते ना
मी त्या दिवशी तुला बोललो होतो बघ, तुम्ही तुझा इंस्टाग्रामला व्हिडिओ बनव बनवला का नाही? बनवायचा ना.
त्याला सगळ्यांचे आवाज बरोबर माहीत पडले दादा.
हम्म.
नाही काळ्या?
हम्म, बघत बसतो, ऐकत बसतो तो.
तुला ओळखत ओळखतो तुला आता.
हा, आम्ही आलो होतो पहिल्या दिवशी तुला भेटायला.
विसरला का?
काळ्या
लाडू खातो का लाडू? काय आवडतं त्याला?
त्याला
लाडू पेढा आता सगळं खा शिकलाय तो.
हो ना,
पहिले आम्ही काय नव्हतो ना देत त्याला.
बरोबर.